काळभैरवनाथ युवा प्रतिष्ठान येरणे बुद्रुक यांच्या माध्यमातून ही भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा आपण सर्वजण पाहतोय. गावच्या कुलदैवताच्या नावावरती ही क्रिकेट स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. श्री भैरवनाथ चषक 2025ची ही पावसाळी क्रिकेट स्पर्धा. टीम लामजनी टॉस जिंकला, प्रथम बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला. मॅचला होतोय प्रारंभ. दोन्ही बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळत आहेत. राज आणि प्रवीण ही जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाजाचं नाव आमच्यापर्यंत कळवा. सुधीर गोलंदाजी मार्कवरती येतोय. पहिला बॉल मैदानाच्या आतमध्ये टाकला जाईल. सुरुवात करूया आजच्या दिवसातील मॅच क्रमांक 5 ला. पहिला बॉल यावेळेस पॅडवरती आदळतोय बॉल. एक सिंगल प्राप्त होताना पाहायला मिळेल की चिकी सिंगल एक तर आले, दुसरीचा प्रयत्न त्या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये होताना पाहायला मिळतो. या दोन धावा खऱ्या अर्थाने चिकी रन्स आल्यात. ओ यस, 22 स्वरूपामध्ये ही रन आपण स्कोरबोर्डमध्ये त्या ठिकाणी जोडतोय. चांगली क्रिकेट स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. केएसके प्रतिष्ठानच्या अंतर्गत ही भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा पाहायला मिळते. श्री काळभैरवनाथ युवा प्रतिष्ठान येरणे महाबळेश्वर यांच्या माध्यमातून ही क्रिकेट स्पर्धा. यावेळेस पहा फटका पहा, देखना स्ट्रोक आहे. लॉंग ऑनला क्लिअर केलं या बॉलनी आणि बॉलनी घेतली उड्डाण सीमारेषेच्या पलीकडे 6 धावांसाठी. क्वालिटी बॅटिंग, षटकार. सुरुवात पहा सुंदर झाले, स्वप्नवत सुरुवात मी म्हणेन. पहिल्या 2 धावा आल्यानंतर मात्र अगदी दुसऱ्याच बॉलवरती एक मोठा स्ट्रोक मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. गोलंदाजी मार्क होती सुजित यांना तुम्ही पाहताय. बॅटिंगमध्ये आपण जर पाहिलं तर राज मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करतायत. 8 धावा स्कोरबोर्डती लागताना पाहायला मिळतात. एक चांगलं क्रिकेट तुम्हाला सर्वांनाच पाहायला मिळत आहे. केएसके प्रतिष्ठानची भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा श्री भैरवनाथ चषक 2025. इथे पहा फुलटॉस बॉल होता, ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न आणि इथे रनआउट स्वरूपामध्ये फलंदाज राजला परतावं लागेल. आपण पाहिलं तर लोअर फुलटॉस बॉल होता, खेळण्याचा प्रयत्न पॅडवरती आदळला, त्यानंतर रन घेण्याचा प्रयत्न राहिला. रिप्ले टेलिकास्ट तुम्ही पाहू शकता ही विकेट कशा पद्धतीने त्या ठिकाणी अनपेक्षित विकेट गेले. राजलाही विश्वास बसत नाहीये, कॉल नव्हता त्या ठिकाणी प्रवीणचा आणि इथे विकेटचं पतन होत आहे. अर्ली विकेट प्राप्त होताना पाहायला मिळते टीम लामजला. 3 बॉल आणि धावा फलकावरती धावसंख्या लागताना पाहायला मिळते 8 धावा. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये अक्षय बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये दाखल होतील. 3 ओव्हरची मॅच आहे, 3 षटकांचा सामना आहे. चांगलं क्रिकेट तुम्हाला पाहायला मिळतंय, दर्जेदार क्रिकेट पाहायला मिळतंय. आजचा दिवस तुम्ही पाहताय, बरेचसे प्रेक्षक तुम्ही समोरच्या स्टँडमध्ये पाहू शकता. पावसाळी क्रिकेटचा आनंद घेताना पाहायला मिळतील या क्रिकेट स्पर्धेचा. पुढचा बॉल स्लोअर पद्धतीचा बॉल होता, डाऊन the ground पुढे खेळलाय, हलक्या हाताने पुश केलं होतं बॉलला. एक तर कंप्लीट केली, दुसरीचा प्रयत्न होईल का नाही आहे. 4 बॉल 9 धावा स्कोरबोर्डती लागताना पाहायला मिळतात. मॅच क्रमांक 5 इथे आपण प्रगतीपथावरती आहे. चांगली मॅच आपल्याला पाहायला मिळेल. दोन्ही टीम आपण जर पाहिल्या तर चांगले क्रिकेट नेहमीच खेळताना आपण त्यांना पाहिलंय. हा बॉल चांगला आहे, फिंगर रोल्स केले होते, गतिमती परिवर्तन केलं होतं, नकल बॉल आपल्याला हाताळताना आपण पाहतोय. क्वालिटी क्रिकेट तुम्हाला पाहायला मिळते. केएसके प्रतिष्ठान स्पर्धा क्रमांक 5 तुम्ही पाहताय. पावसाळी क्रिकेट सीझन सुरू आहे. फुलटॉस ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, बॅटचा टो एंड लागला, एक मिळते त्या ठिकाणी. एका धावेने धावफलकावरती जाऊया आपण. धावफलकावरती एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 10 धावा स्कोरबोर्डती लागतात. पहिल्या 2 बॉलमध्ये 8 धावा आल्या होत्या, परंतु त्यानंतर 4 बॉल अप्रतिम टाकले सुजितनी. कौतुक करावं लागेल सुजितचं. गोलंदाजी मार्कवरती अनिल शिंदे आपल्याला पाहायला मिळतात. अनिल शिंदे हे गोलंदाज आपण पाहिले तर केएसके प्रतिष्ठानमध्ये एक प्रसिद्ध आणि फेमस गोलंदाज म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, परंतु आज मात्र एक गाव 11 या फॉर्मॅटमध्ये आपल्या गावासाठी क्रिकेट खेळताना आपण त्यांना पाहतोय. अनिल शिंदे गोलंदाजी मार्कमध्ये येत आहेत. पहिला बॉल प्रवीणसाठी असेल. वाह, क्वालिटी बॉलिंग. पहिलाच बॉल वेग होता, या प्रचंड वेगाने टाकलेला बॉल आणि इथे यष्टी रक्षकाच्या हातामध्ये शिरस्ती होताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा शॉर्ट बॉल आहे, त्याला पुल करण्याचा प्रयत्न होता, परंतु बॅट फिरण्याच्या अगोदर बॉल यष्टी रक्षकाच्या हातामध्ये स्थिर होतोय. 2 बॉल डॉट आलेत. क्वालिटी बॉलिंग तुम्ही पाहताय मैदानाच्या आतमध्ये अनिल शिंदे यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. यावेळेस पुन्हा एकदा ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न होता, पुन्हा तोच ball, same ball same result, once more once again. लागोपाठचे 3 ball dot केलेत. फ्लॅट विकेट आहे, कॉन्क्रीटचं विकेट आहे, काचेसारखं विकेट आहे, पाऊस पडून गेलाय. हा बॉल आपण जर पाहिलं, पिच केला होता पाठीमागे, परंतु आता टायमिंग प्रॉपर आहे. बॉलला पाठवलंय सी कॉर्नर सीमारेषेच्या पलीकडे. 4 धावांसाठी येतोय चौकार.
आता मात्र पाहणी केली जाईल पंचांच्या माध्यमातून. बॉल कुठे पडला हे पाहावं लागेल. बाउंड्रीच्या बाहेर पडला का? यस, क्या बात आहे. क्षेत्ररक्षकाचं कौतुक करेन यार. सांगितलं त्याने की हा षटकार आहे, नो चिटिंग. क्या बात आहे. षटकार आलाय 4 बॉलच्या नंतर. आणखी एक चांगला बॉल ऑफ स्टंपच्या बाहेर, गुडलँड स्पॉटच्या पाठीमागे बॉल पडल्यानंतर अति वेगाने, प्रचंड वेगाने हा बॉल यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जातोय. 4 बॉल डॉट केलेत, एक षटकार आला या ओव्हरमध्ये. Super bowling. पुन्हा एकदा शॉर्ट बॉल पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न होता, टप्पा पाठीमागे खेचला. प्रवीणनी 5 बॉल डॉट केले, एक षटकार ठोकला, 6 धावा या षटकामध्ये आल्या, परंतु गोलंदाजी काय राहिली, लाजवाब गोलंदाजी अनिल शिंदे. क्वालिटी बॉलिंग आपल्याला पाहायला मिळाली. 6 बॉलमध्ये 6 धावा खर्च केल्या, 5 बॉल डॉट केले, एक षटकार आला. क्रिकेट आहे बा, तू मला एक षटकार मारू शकतोस तो त्या पलीकडे मी 5 बॉल तुला डॉट करू शकतो. हे क्रिकेट आहे. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आता मात्र येताना पाहायला मिळत आहेत. गोलंदाजाचं नाव सांगा. साहिल गोलंदाजी मार्कवरती येतोय. चांगली बॉलिंग आपल्याला पाहायला मिळाली. बॅटची कडा, बॉल पाठीमागे जाताना पाहायला मिळतो, म्हणजे सिंगल मिळेल, त्या पलीकडे काही मिळणार नाही. धावसंख्या आपण जर पाहिली तर 17 धावा स्कोरबोर्डती लागतायत. 17 रन्स ऑन स्कोरबोर्ड. 17 धावा स्कोरबोर्डती लागतायत. 13 बॉलचा खेळ इथे समाप्त झालाय. काही मोठे स्ट्रोक तुम्हाला खेळावे लागतील आणि ते स्ट्रोक लोडिंगला टाकलीत की काय असं मात्र आता चिन्ह दिसतंय या मॅचमध्ये. हा फटका पहा, जागेवरून खेळलाय, टक आवाज आला, बॉल चाललाय टका टक टका टक सीमारेषेच्या पलीकडे. 6 धावांसाठी षटकार. अक्षय ओव्हरपिच बॉल याला बनवलं ओव्हरपिच. ॲक्च्युली गुडलेन स्पॉटवरती पडल्यानंतर थोडासा पुढचा पाय बाहेर काढला क्रीजच्या आणि त्यानंतर अगदी बॅटस्विंग पाहायला मिळाली. समोरच्या दिशेने खेळलेला हा longest six. Quality quality timing proper होतं. हा बॉल चांगला आहे. आता थोडासा टप्पा पाठीमागे घेतला, ऑफस्टंपच्या बाहेर बॉल पिच केला आणि इथे डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते. म्हणजे एक षटकार आल्यानंतर कमबॅक करणारा बॉल आपल्याला पाहायला मिळाला. यालाच तर क्रिकेट म्हटलं जातं. चांगलं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतंय.
हाही बॉल चांगला आहे. ऑफस्टंपच्या बाहेर पिचिंग पाहायला मिळाली. ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, फुटवर्क नाही आहे या बॉलवरती बॅटरचा आपण पाहिलं. क्रिकेटमध्ये फुटवर्क, मोबाईलमध्ये नेटवर्क, या दोन गोष्टी कनेक्ट आहेत स्वतःशी. नेटवर्क मोबाईलमध्ये इम्पॉर्टंट तेवढंच क्रिकेटमध्ये तुमचं फुटवर्क अतिमहत्वाचं आहे. पाय तुमचे चालले पाहिजेत. शेवटचा बॉल, शॉर्ट बॉल आहे, पुल करण्याचा प्रयत्न, पंचांनी सांगितलं हा व्हाईट बॉल आहे. दिशा थोडीशी चुकीची आहे. धाव फलकावरती जाऊया. धावसंख्या स्कोरबोर्डवरती लागते ती 24 धावा. 4 बॉल झालेत म्हणजे 2 बॉल बाकी असतील या षटकामध्ये. पावसाचं शुभागमन होते. पावसाळी क्रिकेट स्पर्धा आहे. रिमझिम पडणाऱ्या पावसाच्या सरी आणि त्यामध्ये क्रिकेट, आनंद देणारं क्रिकेट. हाही बॉल डॉट, डॉट बॉलची खऱ्या अर्थाने मेजवानी आपल्याला पाहायला मिळाली. डॉट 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 बरेच बॉल येताना पाहायला मिळाले. मागील षटकामध्ये 5 बॉल डॉट प्रवीणनी केले होते. या षटकामध्ये अक्षयने एक षटकार मारला, परंतु त्यानंतर बरेचसे बॉल तुम्हाला डॉट पाहायला मिळाले. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, ड्राईव्ह केला होता, सिंगलसाठी बॉल पाठीमागे जातोय. या सिंगलनी धाव फलक आपण जर पाहिलं तर धावसंख्या स्कोरबोर्डती लागते ती
25 लागले.
25 धावा, 26चं टार्गेट असेल या मॅचमध्ये. चला कोंडोशी टीम मैदानाचा ताबा घ्या. कोंडोशी टीम आपण लगेच मैदानाचा ताबा घ्या. त्याचबरोबर लामज टीम आपले बॅटर लगेच मैदानाच्या आतमध्ये दाखल करा. लामज टीम आपले बॅटर लगेच दाखल. कोंडोशी टीम थांबू नका तुम्ही, चला मैदानाच्या आतमध्ये. अक्षय चला लगेच.
अरे बॉल द्या ना यार, ते पाकिट द्या म्हणलो तर ऐकत नाही खरंच. सारखं पंचांनी बॉल किती मागतो. सामन्याला आपण सुरुवात करतोय. बॅटर लगेच मैदानाच्या आतमध्ये पाठवा, अधिकचा वेळ घेऊ नका मित्रांनो. त्याचबरोबर फिल्डिंग बॅटिंग करणारी टीम एक खेळाडू तुम्ही मुख्य व्यासपीठावरती पाठवा. अनिल शिंदे, स्कोरिंगमध्ये पाठीपुढे झालं तर मग नंतर बोलू नका. चला सामन्याला आपण सुरुवात करतोय. सामना सुरू होईल कारण 26 धावांचं टार्गेट आहे. टीम कोंडोशी संघाने बरेचसे बॉल डॉट केले, त्या कारणाने धावा तितक्या या मॅचमध्ये झालेल्या नाही आहेत. दोन्ही पंच आम्ही त्या ठिकाणी पाहतोय. अगदी भर पावसामध्ये पंचांच्या भूमिकेमध्ये दोन्ही पंचांचं कौतुक करावं तेवढं कमी असेल, कारण सकाळी पाऊस नव्हता परंतु दुपारच्या सत्रामध्ये धो धो पाऊस पडताना आपण सर्वजण पाहतोय, अनुभवतोय. संकेत आणि सुजित बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळते. 26 धावांची टार्गेट आहे आणि स्ट्राईक एंडला आपण पाहिलं संकेत आहे, नॉन स्ट्राईकला सुजित आहे. अक्षय बिलारे गोलंदाजी मार्क होते. आपण पहिला बॉल टाकण्यासाठी त्या ठिकाणी सज्ज होताना पाहायला मिळत आहेत. 26 धावा डिफेंड होतील का पाहणं गरजेचं. पहिला बॉल ड्राईव्ह केलाय त्या ठिकाणी ऑफ साईडला कडक कमालीचा स्ट्रोक होता, परंतु केवळ एक रन मिळेल. बॅकवर्ड डीप पॉइंटला हा फटका देखना खेळला होता, परंतु ज्या ठिकाणी डिक्लेअर स्वरूपामध्ये एक रन आणि एकच तुम्हाला मिळेल. चांगलं क्रिकेट तुम्हाला पाहायला मिळतं, एक दर्जेदार क्रिकेट आपण सर्वजण पाहतोय. पुढचा बॉल यावेळेस पुन्हा एकदा बॅटची कडा आहे, पाठीमागे बॉल जाताना पाहायला मिळतोय. अक्षय बिलारेचा वार आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. गोलंदाजीच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी या ठिकाणी सुरुवात केलेत. 2 चेंडू 2 धावा येताना आपण पाहतोय. चांगलं क्रिकेट तुम्हाला पाहायला मिळतंय, दर्जेदार क्रिकेट पाहायला मिळतंय. आजच्या दिवसामध्ये आपण स्पर्धा पाहतोय श्री काळभैरवनाथ युवा प्रतिष्ठान येरणे यांच्या माध्यमातून ही क्रिकेट स्पर्धा श्री भैरवनाथ चषक 2025. टप्पा पडला, उसळी घेणारा बॉल आहे. पंचांनी सांगितलं डिक्लेअर स्वरूपामध्ये एक मिळेल. अक्षय बिल्लेरे यांचा शॉर्ट बॉल तुम्ही पहा. शॉर्ट बॉल तुम्ही टाकता तर त्याच्यामध्ये वेगी असणं गरजेचं आहे. डिक्लेअर स्वरूपामध्ये एक मिळते. क्वालिटी बॉलिंग मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. उत्तर प्रतिउत्तर देताना मैदानाच्या आतमध्ये तुम्ही या संघाला पाहताय. Quality bowling.
यावेळेस पंचांनी सांगितलं वाईट बॉल आहे, कारण ज्या पद्धतीने हा बॉल आपटला होता अगदी बॅट्समनच्या खूप डोक्याच्या वरून जाणारा बॉल, पंचांनी त्या ठिकाणी सांगितलं की हा बॉल वाईड आहे. वन फ्रॉम the over हेही त्या ठिकाणी पंचांच्या माध्यमातून सांगण्यात आलंय की आता इथून पुढे तुम्हाला लाईन चेंज करावी लागेल. वाईड यॉर्कर, शॉर्ट बॉल तुम्ही टाकू शकत नाही, ओव्हरपिच बॉल टाकावा लागेल, ब्लॉक बॉल टाकावा लागेल, कोणता तरी नवीन तुम्हाला प्रयोग करावा लागेल. स्लोअर पद्धतीचा बॉल, गतीमध्ये परिवर्तन केलं होतं, एक सिंगल मिळताना पाहायला मिळते. इथे बॉल काही कनेक्ट होताना पाहायला मिळत नाहीये. धावसंख्या स्कोरबोर्डती लागताना पाहायला मिळते. 6 धावा स्कोरबोर्डती लागतात. 26चा पाठलाग मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. येरणे टीम टॉससाठी या चला. नितीन गाडगे, किरण गाडगे, आपण टॉससाठी नितीन गाडगेंना पाठवा. हा बॉल पहा, ऑफस्टंपच्या बाहेर जाणारा, त्या ठिकाणी बॅटरनी खेळण्याचाही प्रयत्न केलेला नाहीये. डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते. क्या बात आहे, अक्षय बिलारे क्वालिटी बॉलिंग. 6 धावा स्कोरबोर्डती लागताना आपण पाहतोय. नितीन गाडगे यांना विनंती आहे की आपण टॉससाठी मुख्य व्यासपीठाच्या दिशेने या. यानंतर तुमचा सामना असेल विनर विनर असा. हा बॉल जर पाहिला तर डॉट बॉल आहे, ऑफस्टंपच्या बाहेर. पुन्हा एकदा या बॅटरने खेळण्याचा कोणताही प्रयत्न केलेला नाहीये. मित्रांनो, टेस्ट मॅच नाहीये, आपण 18-18 बॉलची मॅच खेळतोय. 6 धावा स्कोरबोर्डती लागतायत. तुम्हाला बॉलपर्यंत पोहोचावं लागेल. फुटवर्क तुमचं स्ट्रॉंग असणं गरजेचं असेल, पाय चालावे लागतील. बॅटिंग करत असताना केवळ 6 धावा खर्च केल्यात, म्हणजे 20 धावांची गरज आहे. मॅच ऑन आहे दोन्ही टीमसाठी. स्पर्धेचं पारितोषिक आपण पाहतोय, रोख रक्कम 20,000 आणि आकर्षक ट्रॉफी प्रथम क्रमांक पटकवणाऱ्या संघाला दिले जाईल. त्याचबरोबर द्वितीय क्रमांक उपविजेत्या संघाला रोख रक्कम 10,000 आणि आकर्षक ट्रॉफी त्या ठिकाणी दिली जाईल. मालिकावीर, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक याही ट्रॉफीज तुम्हाला पाहायला मिळत आहेत. सर्व सामने आपण जर पाहिलं केएसके क्रीडा प्रतिष्ठानच्या अंतर्गत सर्व नियमानुसार खेळवले जात आहेत. 12 बॉल 20ची गरज आहे. बॅटिंगसाठी आपण जर पाहिलं तर आता सुजित स्ट्राईक एंडला. पहिला बॉल ड्राईव्ह केलाय, क्षेत्ररक्षक पोहोचतील का पाहावं लागेल. प्रयत्न त्या ठिकाणी राहिले क्षेत्ररक्षकाचे, परंतु पोहोचू शकलेले नाही आहेत बॉलपर्यंत. 2 धावा स्कोरबोर्डती अंकित होत आहेत. 8 धावा स्कोरबोर्डती लागतात. इथून पुढे 11 चेंडू 18 धावांची गरज असेल टीम लामज संघाला. मॅच ऑन आहे दोन्ही टीमसाठी.
फुलटॉस ड्राईव्ह केलाय त्या ठिकाणी. वाईडिश लॉंग ऑनला येतील क्षेत्ररक्षक आणि कॅच पकडतील त्या ठिकाणी प्रवीण. फुलटॉस पहा, क्रिकेटमध्ये फुलटॉस म्हणजे मेजवानी असते, परंतु हवेत खेळले, फटका बराच काळ हवेमध्ये, ज्या पद्धतीने बॉल आपण पाहिला हवेमध्ये राहिला, प्रवीण चांगला कॅच पकडला. या मॅचमध्ये पुन्हा एकदा कोंडोशी संघ येताना पाहायला मिळतोय. आता मात्र अनिल शिंदे मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी दाखल होताना पाहायला मिळत आहेत. चला थोडीशी घाई करा, अधिकचा वेळ घेऊ नका. दोन्ही बॅटर यावेळेस कव्हर्सला फटका खेळलाय. काय स्ट्रोक होता पहा, क्वालिटी क्लासिकल ड्राईव्ह आपल्याला पाहायला मिळाला अनिल शिंदेच्या बॅटमधून आलेला हा कव्हर्सला लाजवाब स्ट्रोक. धावा मिळतील 4, चौकार. धावसंख्या आपण जर पाहिली तर पुढे जाते. धावसंख्या स्कोरबोर्डती लागते ती 12 धावा, 14 धावांची गरज असेल या मॅचमध्ये लामज टीमला जिंकण्यासाठी. अनिल शिंदे मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करतायत. यावेळेस फटका पहा, जबरदस्त स्ट्रोक पाहायला मिळाला. धावा मात्र किती मिळतील हे मात्र त्या ठिकाणी सांगितलं जाईल. 6 धावा असतील, कारण आपण जर बॉल पाहिला ना तर अगदी बाउंड्रीच्या वरून गेलाय, म्हणजे 6 धावांसाठी येतोय तो षटकार. बॅकफुटला गेले, त्यानंतर कव्हर पॉइंटच्या डोक्यावरून हा बॉल, काय क्वालिटी स्ट्रोक होता, टायमिंग प्रॉपर होतं, प्युअर टायमिंग म्हणेन. अनिल शिंदेच्या माध्यमातून 2 लागोपाठचे मोठे स्ट्रोक आलेत. आता 8 धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. आणखी एक स्ट्रोक चांगला, परंतु पाठीमागे ड्राईव्ह होतोय, ट्रॅव्हल होतोय हा बॉल एका धावेसाठी. धावसंख्या स्कोरबोर्डती आपण पाहिली तर 19 धावा तब्बल स्कोरबोर्डती लागतायत. इथून पुढे 7 धावांची गरज असेल या मॅचमध्ये. या मॅच नंतर आपण लगेचच टॉस करणार आहोत. दोन्ही टीमचे कॅप्टन आमच्याबरोबर जोडले जातील याची नोंद घ्या. हा बॉल खराब लाईन आहे, अगदी आपण जर पाहिलं तर 1+ वाईड अशा 2 धावा स्कोरबोर्डमध्ये जोडल्या जातील. 5 धावांची गरज आहे इथून पुढे या सामन्यामध्ये जिंकण्यासाठी टीम लामज संघाला. एरणे टीमचे कॅप्टन आपण या लगेच. किरण गाडगे, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? किरण गाडगे फटका ऑन साईडला ड्राईव्ह केला, इथे डायरेक्ट हिट करणं गरजेचं होतं, परंतु इथे एक सिंगल चिकी रन कंप्लीट करताना दोन्ही बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. धावसंख्या आपण जर पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डती लागते ती 22, 22 धावा. 4 धावांची गरज आहे या मॅचमध्ये जिंकण्यासाठी टीम लामज संघाला. एरणे टीम आपले कॅप्टन पाठवा, नितीन गाडगे. माझा आवाज पोचतोय का तिकडे नितीन गाडगे? आपण टॉससाठी या प्लीज. नितीन गाडगे आपण टॉससाठी या. पाऊस थांबणार नाहीये, या, पण पावसामध्ये भिजावं तर लागेलच यार, पावसाळी क्रिकेट आहे. 4 धावांची गरज आहे. जो संघ जिंकेल त्याचा कॅप्टन आमच्यापर्यंत लगेच येईल टॉससाठी, याची नोंद घ्या. 4 धावांची गरज केवळ. ड्राईव्ह केलाय, फटका चांगला आहे, एक तर कंप्लीट केली, दुसरीचा प्रयत्न होईल का? आणि इथे 2 धावा कंप्लीट करताना दोन्ही बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. इथून पुढे 2 धावांची गरज आहे. अनिल शिंदेचं कौतुक करावं लागेल, चांगली बॅटिंग या सामन्यामध्ये त्याच्या माध्यमातून करण्यात आली. जो संघ जिंकेल त्याचे कॅप्टन आमच्यापर्यंत येतील लगेच, याची नोंद घ्या. शॉर्ट बॉल पुल केलाय, पाठीमागे ट्रॅव्हल होतो, एका धावेसाठी हा बॉल जाईल. इथून पुढे केवळ एका धावेची गरज आहे या मॅचमध्ये लामज टीमसाठी. चांगला खेळ राहिला लामज टीमचा. बॉलिंग करताना खूप चांगली बॉलिंग त्यांच्या माध्यमातून करण्यात आली. बरेचसे डॉट बॉल त्यांच्या माध्यमातून टाकण्यात आले आणि त्यानंतर बॅटिंग करताना अनिल शिंदेनी चांगली बॅटिंग केली. एका धावेची गरज आहे. पुश केलं बॉलला पाठीमागच्या दिशेने, एक सिंगल प्राप्त केली. चला लामज संघ आणि एरणे संघ थोडंसं धावत या. कॅप्टन नितीन घाडगे आपल्याला 10 ते 12 वेळा यार कॉल दिलाय. चला आपण करूया टॉस. मुख्य व्यासपीठावरती आपण टॉस करणार आहोत. दोन्ही टीमचे कॅप्टन लगेच जोडले जातील.